Hello everyone, कसे आहात सगळं? नमस्कार. AK Mehendi artist by Komal चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण डे आजचा तिसरा 13वा दिवस आहे आज क्लासचा. तर तुम्ही सगळे प्रॅक्टिस करताय ना, प्रॅक्टिस करत राहा. आणि जर तुम्हाला काही डाऊट्स असतील, म्हणजेच तुम्हाला तुमच्या ज्या डिझाईन्स आहेत तुम्ही ज्या काढलेल्या आहेत माझ्या व्हिडिओला बघून, तर तुम्ही मला प्लीज इन्स्टा ID me AK mehndi artist असं माझं इन्स्टा ID आहे, मी तुम्हाला मेन्शन करते डिस्क्रिप्शनमध्ये. तर तिथे जाऊन तुमच्या मला डिझाईन शेअर करा, म्हणजे तिथं तुमचं करेक्शन असेल काय असेल तर मी तिथं तुम्हाला करेक्शन करेल. ओके, तर सॉरी, आत्तापर्यंतचे जे व्हिडिओ म्युझिकमध्ये होते तुम्हाला समजत नव्हतं की ॲटलिस्ट त्या व्हिडिओ म्हणजे स्टेप बाय स्टेप कसं जायचं. तर या व्हिडिओपासून मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप कम्युनिकेशन करत करत बोलता बोलता मी शिकवणार आहे. आता लाईन काढायची, हे कसं काढायचे. ओके, तर व्हिडिओला माझ्यासोबत प्रॅक्टिस करा, पेपर आणि कोन घेऊन रेडी व्हा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू. आज आपण बघणार आहे पॅचवर्क. पॅचवर्क म्हणजे इथून जे आपण स्टार्ट करतो ब्राईडला, सायडर्सला, तर ते पॅचवर्क कसं करायचं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. जसं आपण कटवर्क बघितलं, कटवर्कच्या नंतर ना बॉर्डर, बॉर्डरच्या नंतर ना पॅचवर्क हा येतो. ओके, तर चला तर मग माझ्यासोबत स्टार्ट करा आणि कोन आणि पेपर घेऊन बसा. चला तर मग व्हिडिओला चालू करूयात.
पहिली जी आपण बॉर्डर स्टार्ट करणार आहे म्हणजेच पॅचवर्क, तर आपण 4 लाईन्स घेणार आहे. 4 लाईन्स काढल्यानंतर वरनं साईडनी हम्स काढून घ्यायच्या आणि मधला जो लाईनचा जो पार्ट आहे तो फिल करायचा आहे. तर आपण वरनं हम्स काढून घेऊया. याला हम्स म्हणतात, आधीच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, याला हम्स म्हणतात. आणि हे वरनं हम्स काढून घेतल्यानंतर ना बारीक आणि उभ्या लाईन्समध्ये हे हम्स काढून घ्यायचे आहेत. ओके, हे हम्स झाल्यानंतर ना खालच्या साईडला सुद्धा हम्सची एक लाईन घ्यायची आहे. आता हा मधला पार्ट आपण कोनमध्ये जास्त प्रेशर घेऊन अंगठ्याने बघा मी प्रेशर देते, अंगठ्याने मस्त प्रेशर द्यायचा आहे आणि तो आतला पार्ट तो आहे तो फिल करायचा आहे. आता आपण बेसलाईन घेऊया, आपल्याला केवढा पॅचवर्क करायचा आहे त्याची एक बेसलाईन घ्यायची, पुन्हा 4 लाईन आणि हम्स क्रिएट करायचा. 4 लाईन हम्स का घेतोय आपण, कारण की हा पॅच कंप्लीट झाला म्हणून आपण 4 लाईन आणि हम्स घेतले आहेत. आणि जशा आपण मधला वरचा जो भाग आहे त्यामध्ये कसं डार्क लाईन केली, प्रेशर जास्त दिलं, त्याच प्रकारे इथं पण प्रेशर जास्त देऊन तो फिल करायचा आहे. सुरुवातीला तुम्हाला प्रेशरचा पॉईंट जमणार आहे, तुम्ही प्रेशर हा कोनवर डिपेंड आहे, म्हणजे कोन कसा तुम्ही यूज करताय. घरचे होममेड कोन यूज केले ना त्याला प्रेशरला जास्त आपल्याला त्रास होत नाही. बाहेरचे जे कोन असतात ते सगळे केमिकल्ड असतात, म्हणजे ना ते खूप घट्ट असतात. तर आपण घरात बनवलेलेच कोन वापरतो. आपल्याला चॅनलवर माझ्याकडे व्हिडिओ आहे ऑर्गॅनिक कोनचा, तर ते व्हिडिओ चेक करा आणि तुम्ही घरच्या घरी कोन बनवा. आता आपण लोटस काढतोय. लोटससाठी आपण एक ड्रॉप घेतोय. ड्रॉपचा काढल्यानंतर ना त्याला असे पेटल्स काढून घेतोय. त्या पानांना असं खालनं एक गोल करायचा, शेप द्यायचा. जे साईडला थोडंसं फिलिंग राहिलेलं, फिलिंगचा पार्ट आहे, त्यामुळं लोटसचे इक्वल साईज मी करून घेतले आहे. आणि आता आपण लाईन काढायच्या. लाईन काढताना कोन एकदाच उचलायचा, पुन्हा लाईन काढताना कोन उचलायचा नाही. हे बघा, व्यवस्थित कोन उचलून मी लाईन काढलेली आहे. आता हम्स काढून घ्यायचे, एकदम बारीक नाजूक हम्स काढायचे. जितके तुम्ही बारीक डिझायनिंग करणार तितकं ब्रायडलला सूट होतं. मोठ्या मोठ्या डिझाईन्स काढायच्या नाहीत, कारण की आता मोठ्या डिझाईन्स काढल्यानंतर जे आपल्याला मेन काय आहे लोटस, बेसिक डिझायनिंग वगैरे ते आपल्याला दिसत नाहीत. ओके, लाईट वर्क करायचं, कोनमध्ये जास्त प्रेशर द्यायचं नाही, हलकंसं प्रेशर. जेव्हा डार्क काम करायचं तेव्हा कोनला प्रेशर द्यायचं, त्याशिवाय कोनला जास्त प्रेशर द्यायचं नाही. आणि नंतर ना मग बेस लाईन घेऊन जितके आपण आडव्या लाईन काढल्या होत्या तेवढ्या साईजच्या आपल्याला उभ्या लाईन्स काढून घ्यायच्या आहेत आणि आडव्याच हम्स काढायच्या आहे. कुठल्याही वरच्या दिशेने काढा तुम्ही किंवा खालच्या दिशेने तुम्ही हम्स काढले तरी चालतील. आता आपण हे वरच्या दिशेने हम्स काढत चाललेलं आहे. वन बाय वन एक एक लाईन कंप्लीट करून घ्यायची आणि ते कंप्लीट झाल्यानंतर ना हे लोटसच्या साईडला आपण जो बेस लाईन घेतलेली आहे ते आपल्याला फील करायचे आहे. ओके, आता ह्याच्यामध्ये जो चेक्स कंप्लीट झालेला आहे, चेक्समध्ये एक एक डॉट देऊन घ्यायचा आहे. डॉट दिल्यानंतर ना आपण लोटस फिल करून घेणार आहे. फिलिंगचा जो पार्ट आहे तर अशा लाईन लाईनमध्ये नाही काढायचं, एकदाच कोनमध्ये प्रेशर घेऊन तो पूर्ण लाईन फिल करून घ्यायचा आहे. ओके, एकदा कोन फिरवला की त्याच्यानंतर ना त्याच्या कोन फिरवायला लागला नाही पाहिजे, अशा प्रकारे फिलिंग करायचं. आणि ना फिलिंग करताना सर्क्युलर मोशनमध्ये फिलिंग करायचं, कोन असा गोल गोल फिरवायचा. ओके, आता हे लाईनमध्ये नेक्स्ट तुम्हाला दाखवेल मी कसं फिल करायचं. नेक्स्ट आपण बॉर्डर घेणार आहे सेम ॲज it is, फक्त आपण सुरुवातीला आपण लोटसने स्टार्ट करणार आहे. बेस लाईन घेतली, बेस लाईन घेतल्यानंतर आपल्याला लोटस काढायचे आहे. लोटसचा जो आकार आहे तो अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, तशाच प्रकारे आपण लोटस काढून घेणार आहे. आता लोटस कंप्लीट झाल्यानंतर ना बघा, लोटसच्या वरच्या साईडने एक आकार घ्यायचा आहे, कर्व असा आकार घ्यायचा आहे. दुसरा जो आकार त्याच्या जवळूनच कर्व घ्यायचा आणि बाहेरून फुगीर आकार करून घ्यायचा आहे. सेम तसंच आपण दुसऱ्या साईडने घेऊ. आता थोडासा स्पेस इथं राहिला त्यामुळे इथं आपण अर्धा वर्तुळ काढून घेणार आहे. पुन्हा 4 लाईन्स आणि हम्स काढून घ्यायचे आहे.
आता आपण हा पार्ट जो आहे तो फील करणार आहे. साईडला पण शेडिंग घ्यायचं, कोनमध्ये कुठलंच प्रेशर जास्त प्रेशर घ्यायचं नाही आणि सर्क्युलर मोशनमध्ये ते शेडिंग शेडिंग वरच्या दिशेने देत जायचं आहे. बघा सर्क्युलर मोशनमध्ये मी हा कोन फिरवला, म्हणजे सर्कल सर्कल सर्कलमध्ये. आता आपण हे जे आहे ते साईडनं फील करणार आहे, आपण लास्टला फील करू. तर आपण पहिल्यांदा हम्स काढून घेतले. हम्स काढून झाल्यानंतर ना त्याच्यानंतर आता हे आपण बॉर्डर काढणार आहे. बॉर्डर का काढणार आहे, कारण की आपण कटवर्कचा पॅच यूज केला आहे वर, त्यामुळं आपण स्ट्रेट लाईन, क्रॉस लाईन आणि straight line, straight cross straight, straight cross straight असं मनातल्या मनात बोलत तुम्ही जर काढला ना, तुम्ही तुमचं एक रिव्हिजन होईल, तुमच्या माइंडमध्ये फिक्स राहील की आता ह्याच्यापुढं काय करायचं आहे. आता स्ट्रेट आणि त्यालाच अगोदरच्याच डिझाईनला मी जॉईन करत straight cross straight, straight cross straight, straight cross straight असं बोलत बोलत तुम्ही डिझाईन कंप्लीट करू शकता. आता त्याच्यानंतर ना ती जी कंप्लीट आहे त्याला बेस लाईन देऊन घ्यायची. लाईट वर्क केल्यानंतर ना आपण डार्क वर्क करतो. आता बघा लोटस मी डार्क केलं तर मी खाली लगेच काय केलं, बॉर्डर मी लाईट घेतली. आता लाईट बॉर्डर झाल्यानंतर मी डार्क ते डबल लाईन आणि फिल करून घेते आणि हम्स काढून घ्यायचं. अशा प्रकारे आपला हा वरचा कटवर्क बॉर्डर आपली कंप्लीट झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, त्याला आता बेस लाईन देऊन घ्यायची. बेस लाईन घ्यायची कारण की आता आपण पॅच चालू करणार आहे. पॅच काढण्यासाठी पहिल्यांदा बेस लाईन घेतली आणि आतमध्ये आपण चेक्स काढून घ्यायचे. तर बारीक बारीक लाईन्स काढून घ्यायचे आणि आपण वाईन्सचे चेक्स घेणार आहे. वाईन्सचे चेक्स काढण्यासाठी आपल्याला एक समान अंतराने आडव्या आणि उभ्या लाईन्स काढून घ्यायच्या आणि क्रॉसच लाईन काढायचा, स्ट्रेट काढायचा नाही. ओके, आता आपण काय करणार आहे, ते काढून झाल्यानंतर ना कोनमध्ये हलकंसं प्रेशर जास्त घेऊन एका साईडला कमी प्रेशर, मध्ये जास्त पॉइंटेड प्रेशर आणि कमी प्रेशर, मधल्या साईडला बघा जास्त प्रेशर दिलेलं आहे मी. सगळं आपलं सगळं मेहंदी हा जो प्रकार आहे ना तो सगळा प्रेशरवर डिपेंड आहे. तुम्ही कसं प्रेशर देताय, कसं प्रेस करताय कोन, हा सगळा अंगठ्यावर आहे सगळा खेळ. तर तुम्ही तुमच्या अंगठ्याला व्यवस्थित प्रेशर वगैरे करा आणि कोन धरायची अशी काही वेगळी पद्धत नाही आहे. जसं आपण कोन पेन धरतो ना तसं सेम आहे, त्याच्यामध्ये काही वेगळं नाही आहे. काहींनी मला खूप कमेंट्स केल्यात की कोन कसा पकडायचा शिकवा. तुम्हाला नॉर्मली पेन जसा पकडता येतो ना तसा पकडा, फक्त अंगठ्यावर प्रेशर आहे आपलं. तुम्ही कोन हातात जरी हाताळून बघितलात ना तर अंगठ्यावर आहे. आणि तुम्हाला सांगू मेहंदीला खूप प्रॅक्टिसची गरज असते. मेहंदी आली काढली आणि जमली असं होत नाही, त्यामुळे तुम्हाला हे शेप सुरुवातीला जमणार नाहीत, पण त्याची प्रॅक्टिस केली तर तुम्हाला नक्की जमेल. ओके, सो आता हा का ही चेक्स डिझाईन कंप्लीट झाली आहे. खाली मी काय केलं, बेस लाईन फिल केली, डबल लाईन आणि हम्स काढून घ्यायचे. कोणतंही डिझायनिंग झालं, बॉर्डर झाली, पिकॉक काढा, लोटस काढा, काहीही काढा, त्याच्यानंतर ना डबल लाईन हम कंपल्सरी आहे. त्याच्यामुळं मेहंदीचा जो डिझाईन आहे ती कंप्लीट होतच नाही. तुम्ही जर हे यूज केलं नाही तर डिझाईन खूप ऑड दिसते, छान दिसतच नाही. ओके, आता बघा बेस लाईन घेऊन घ्या आणि डायरेक्ट फिल करायची नाही. कुठलेही कटवर्क असो, लोटस असो, डायरेक्ट फिल करायचं नाही. एक बेस लाईन घ्यायची आणि मगच फिल करायचं. ओके, बघा अशा प्रकारे आपण सगळं फिल करून घेणार आहे. म्हणजे फिल का केलं, कारण की जे आतले आपले शेप आहेत आणि शेप काढताना मोठे मोठे काढ, जर तुम्ही छोटे शेप काढले ना तर फिलर कमी, फिलर जास्त दिसेल फिलिंग आणि शेप दिसणारच नाही. मुळात शेप हा छोटासा दिसेल. आता आपण एलिफंटची पॅचवर्क तुम्हाला दाखवतो. आता सेम तसंच 4 line humps, compulsory 4 line humps हे काढायचेच आहेत. 4 लाईन्स झाले, 4 लाईन झाल्यानंतर ना वरच्या दिशेने हम्स उभे उभे काढायचे आणि खालच्या दिशेने हम्स उभे उभे काढायचे. आणि जितक्या नाजूक काढता येईल ना, आजकाल बघा डिझायनिंगमध्ये किती ट्रेंड आलेलं आहे. रोज तुम्ही नवीन बघता तर रोज नवीन डिझायनिंग, रोज नवीन, पण तुम्हाला बेसिकपासूनच स्टार्ट करायला लागलं. तुम्हाला डायरेक्ट जर ॲडव्हान्स काढायचं म्हटलं तर ॲडव्हान्स गोष्टी जमणारच नाहीत, कारण की तुम्हाला बेसिकच येत नाही. त्यामुळं बेसिक तुम्हाला आलं पाहिजे. त्यामुळे व्हिडिओ बघा, माझ्यासोबत प्रॅक्टिस करा आणि काही डाऊट असेल तर मी क्लिअर करेल, पण तुम्ही क्वेश्चन तरी विचारले पाहिजेत ना मला. तर आपण आता बघा बेसलाईन घेऊयात. बेसलाईन घेतल्यानंतर ना आपण मधोमध 2 लाईन्स आखून घेणार आहे. 2 लाईन्स घेतल्या सेंटरला, तर त्याच्यानंतर ना पुन्हा आपण त्याला पण 4 लाईन्स करून घ्यायच्या. कुठल्याही मी डिझायनिंग काय गेल्यानंतर काय म्हणलं, डबल लाईन हमसाला, मग मध्ये डिझाईन घ्या, साईडला घ्या, कॉर्नरला घ्या, but double line hump compulsory. आता बघा गोल असा अर्धा गोल काढायचा, त्याच्या आतल्या साईडनं असा सोंडेचा आकार काढलेला आहे आणि मागच्या साईडने बघा लेगसाठी मी 2 अशा कर्व घेऊन लाईन घेऊन कर्व घेतला आहे. पुन्हा का गोल काढला, आतल्या साईडला एक गोल, पुन्हा तोच गोल मागच्या साईडला नेऊन स्ट्रेट करून कर्व करून एक स्ट्रेट घेतला. Okay, double line, double curve line आणि हम्स काढून घेतले आणि मध्ये डॉट दिला आईजसाठी. ओके, बॉर्डर कंप्लीट झाल्यानंतर काय आपण करतो, double line humps. Same design झाल्यानंतर मी डबल लाईन हम्स घेतलेला आहे आणि साईडला आपण झिगझॅग लाईन्स काढणार आहे. ओके, त्यासाठी आता झिगझॅग लाईन काढ आणि बाकीचा जो पोर्शन बघा किती इझिली फिलिंग केलेलं आहे, जास्त प्रेशर द्यायचं काही गरज नाही आहे. साईड बॉर्डर म्हणजे जे डिझायनिंग झालं आहे ना, डिझायनिंगच्या बाहेरच आपल्याला व्यवस्थित फिलिंग जमलं पाहिजे. आता झिगझॅग लाईन करणार आपले हार्ट रेट कसे असतात, म्हणजे व्ही शेपमध्ये हे झिगझॅग लाईन झाले, यू शेपमध्ये काढायचे नाही. कोणी कोणी डायरेक्ट you shape काढत जातं, यू शेप म्हणजे हम्स हम्स टाईप, पण हे बघा proper V shape, heart rate आपले कसे कमी जास्त होतात हॉस्पिटलमध्ये, त्या टाईपमध्ये हा पॅटर्न काढलेला आहे आपण. ओके, जसे आडवे काढले तसेच आपण उभे पण काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये डॉट द्यायचा. जसं आपण पहिल्या डिझायनिंगमध्ये लाईन आणि हम्स चेक्स कंप्लीट झाल्यानंतर कसे डॉट दिले, सेम ॲज it इजमध्ये स्पेस आहे, त्यामुळे तुम्ही डॉट देऊ शकता. आता वर लाईट डिझाईन आहे त्यामुळे आपण डबल लाईन हम्स काढून कंप्लीट करायचे आणि आता हे मध्ये मध्ये आपल्याला डॉट द्यायचे. ओके, नेक्स्ट आपण बॉर्डर बघणार आहे. त्यासाठी पुन्हा 4 लाईन्स हम्स आणि मधले लाईन जी आहे ती फिल करायची आहे आणि बेस लाईन देऊन घ्यायची आहे. सेम ॲज it is तोच पॅटर्न, पॅचवर्कमध्ये तेच पॅटर्न राहतो, बॉर्डरमध्ये पण 4 लाईन हम्स आणि बॉर्डर. जे मेन असतं ते आतमध्ये आपण काय काम करतोय ते असतं. ओके, हे झाल्यानंतर ना आपण देणार आहे बेस लाईन. बेस लाईन देऊन घ्यायची आहे. आता बरोबर सेंटरला मी लाईन्स घेणार आहे. सेंटरला आता मी लाईन घेते ना, तर आपण तिथं ना वाईन्स काढणार आहे, म्हणजे लीफ शेप. बघा, कमी प्रेशर जास्त प्रेशर, आणि जेव्हा आपण जे टोक जे आहे ना वाईन्सचं ते कसं येतं ते कोण आपण प्रेशर द्यायचा आणि कोण टिपने ना खाली ठेवायचा, तेव्हा ना पुढचा पॉईंट येतो. आता ह्याच्यामध्ये दोन दोन किंवा एक एक वाईन्स घेऊन त्याला कर्व असा शेप द्यायचा. हा कर्व लाईन झाल्यानंतर ना स्ट्रेट लाईन द्यायची आणि आतला जो पोर्शन आहे तो फिल करण्यासाठी आपण ठेवलेला आहे. आता डबल लाईन घ्यायच्या. मी काय बोललं, डबल लाईन आणि हम्स सेम ॲज it. कुठंही कुठलीही डिझाईन तुम्ही बघितलं की डबल लाईन. आणि माझ्या ज्या गोष्टी आहेत ना ते मी एकदम बेसिक बेसिक सांगते, त्यामुळे तुम्ही ना माझ्या शब्दांकडे लक्ष द्या आणि मी जसे सांगेल तसं तुम्ही डिझायनिंग करा. ओके, आता बघा मधला स्पेस जो राहिलेला आहे आपण तो व्यवस्थित फिल केलेला आहे आणि हे डबल लाईन झाल्यानंतर आपण ते हम्स कंप्लीट करणार आहे. ओके, हम्स कंप्लीट करून घ्यायचे. आता आपण डे 2मध्ये I think बघा बेसिक फिलिंग शिकलो होतो. ओके, बेसिक फिलिंगमध्ये काय काढतो आपण, सर्कल काढतो, डबल हम्स काढतो किंवा स्वर्ल काढतो, डबल हम्स काढतो. तर आज आपण स्वर्ल काढणार आहे आणि डबल हम्स काढणार आहे. तर हे जे रिकामा स्पेस दोन्ही साईडचे आहेत ते हम्स आणि स्वर्ल आणि डबल हम्स असे कंप्लीट करून घ्यायचे व्यवस्थित. साईडला कुठलाच कॉर्नर रिकामा नाही राहिला पाहिजे, पूर्ण कॉलम तो पूर्ण कंप्लीट करून घ्यायचा आहे. जर रिकामं झालं तर कलर आल्यानंतर ना तिथे गॅप गॅप वाटतात, तर कुठल्याच मेहंदीमध्ये आपल्या गॅप वाटले नाही पाहिजेत. त्यामुळे इतकं बारीक काम आणि व्यवस्थित फिनिशिंगनीच करायचं. जसं आपण लोटस काढलं होतं तसं आपण काही फ्लावर काढून कटवर्क स्टार्ट करणार आहे. दोन लीफ काढायचे, दोन्ही बाजूला दोन्ही वेगवेगळ्या दिशेला दोन पानं काढून घ्यायचा, पानांचा आकार, मग स्वर्ल काढून घ्यायचा आणि मग असा आकार घेऊन ते फ्लावर कंप्लीट करायचं. पुन्हा त्या लीफला चिटकूनच, त्या पानाला चिटकूनच दुसरं पान काढायचं, ते पुन्हा स्वर्ल काढायचं, पुन्हा तो वाट्यांचा आकार काढायचा. एकदम सिंपल भाषेमध्ये मी तुम्हाला सांगते. दोन्ही पानांचा आकार वेगळ्या वेगळ्या साईडला काढायचा, त्याच्याबरोबर सेंटरला चकलीचा आकार काढायचा आणि बाहेरच्या साईडने अशा वाट्या वाट्यांचा आकार काढायचा. आणि आता तो जो साईडला आहे बेसलाईन देऊन घ्यायची आणि तो जो पोर्शन आहे तो आपण नंतर फिल करणार आहे. ओके, बघा बेसलाईन नंतर देऊन घेऊया. आता आपण डायरेक्ट खाली काढूयात हम्स. आता जो कटवर्कचा जो पार्ट आहे तो प्रॉपर फिल करून घ्यायचा, फिल करून व्यवस्थित घ्यायचा. फिल झाल्यानंतर ना जर तुम्हाला बेसलाईन घ्यायची तुम्ही बेसलाईन घ्या, कोनमध्ये एकसारखं प्रेशर देऊन तुम्ही व्यवस्थित फिलिंग करू शकता. सेम ॲज it is असंच फिलिंग करायचं आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये जो पॅचमध्ये जो काम आहे ते सेम आपण आधी कसं काढलं तर लीफ काढलं ते, पण आता आपण लीफ नाही काढणार आहे. आता इथं आपण बॉर्डर काढणार आहे. तर डबल 4 लाईन्स मी काढून घेतलेल्या आहेत. मध्ये सेंटरला जी आहे ती डार्क लाईन आहे, साईडला दोन दोन फिलिंग सिम्पल लाईन्स काढून घेतलेल्या. तर आता आपण हम्स आणि मोठे हम्सनी कंप्लीट करणार, पुन्हा लाईन देणार आहे, डबल लाईन आणि हम्स. अशा प्रकारे ही बॉर्डर आपण कंप्लीट करून घेणार आहे. Patchwork same as it is दुसरी साईडला पण तसंच काढणार आहे आणि जो साईडचा रिकामा स्पेस आहे तिथं बेसिक फिलिंग करणार आहे, म्हणजे स्वल म्हणा, सर्कल, डबल हम्स, एकदम सिम्पल आहे. तुम्ही माझ्यासोबत बघत बघत डिझाईन्स कंप्लीट करा. ओके, ही जी आहे ते एकदम लास्टची बॉर्डर पॅचवर्क आहे आणि एकदम इंटरेस्टिंग असं सर्वांना आवडेल असं पॅचवर्क आहे, झुमका पॅटर्न. ओके, झुमका पॅटर्न कसा काढायचा कसं, आता बघा आजचा पण क्लास झालेला आहे झुमका पॅटर्नमध्ये, तर त्याच्यामध्ये पण आहेत झुमका थोडेसे पिक्चर्स वगैरे, पण तुम्ही माझ्यासोबत हे पण काढू शकता. आता बघा 4 लाईन हम्स कंप्लीट झाल्याशिवाय आपण कोणताच पॅचवर्क चालू करू शकत नाही. आता ह्याची बेस लाईन देऊन घ्यायची, साईडला 2 लाईन्स घ्यायच्या. ओके, मी खूप फास्ट चालले का, हळूहळू सांगते वाटलं तर. चला तर मग आता 4 लाईन्स हम्स आणि आतली लाईन ती फिल करून घ्यायची. सेम कंपल्सरी हाच पॅटर्न कंटिन्यू करायचा आहे.
आणि ते झाल्यानंतर ना बेसलाईन द्यायची आहे. बेसलाईन दिल्यानंतर ना डबल लाईन 4 लाईन्स घ्यायच्या आहे. मधली लाईन जी आहे ती फिल करायची आणि साईडला हम्स देऊन घ्यायचे. आता या पॅटर्नला बघा, आपण जवळजवळ लाईन्स नाही घ्यायच्या, जरा लांब लांब घ्यायच्या, कारण की आपण झुमका पॅटर्न तिथं बसला पाहिजे. सेंटरला लाईन घ्यायची आणि कर्व लाईन अशी एक सारखी अर्धा वर्तुळ आणि साईडला दोन बाजूला अशा गेलेल्या लाईन काढायच्या. मध्ये स्वर्ल काढायचा, डबल लाईन्स काढायच्या, हम्स काढायचे. आणि जे बेसिक डिझाईनमध्ये बघा आपण शिकलो होतो ते सेम बेसिक बॉर्डर काढायची, डबल लाईन हम्स करून कंप्लीट करायचं. पुन्हा साईडला दोन रिकामे स्पेस दिसतात, त्यामुळे मी लाईन आणि तिथं पण झुमका छोटे छोटे घेते, एकदम ट्रायंगल टाईप घ्यायचा. आणि हे बघा झुमका पॅटर्न झाला की एकदम जाड प्रेशर देऊन त्याला साईडला बॉर्डर करून घ्यायची. सिम्पल साईडला स्पेस दिसतोय म्हणून आपण लाईन घेतली, ट्रायंगल टाईप अँगल टाईप एक डिझाईन काढलं, तो फील केला आणि डबल लाईन खाली दिली. खूप छान आणि डिसेंट दिसतं. तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत का? चॅनल कसा वाटतोय, मेहंदी कशी वाटते आणि माझ्यासोबत प्रॅक्टिस सोबत करा, म्हणजेच तुम्हाला तुमचा सराव होईल. ओके, चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके,
व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओंना कमेंट करा, तुम्हाला कुठे डाऊट आहे, कुठे तुम्हाला समजलं नाही तर मी तुम्हाला ते तुमचे प्रॉब्लेम सॉल्व करेल. ओके, तर कसं वाटला व्हिडिओ आजचा? शिकायला खूप छान भेटलं ना? नेक्स्ट व्हिडिओ पण असे छान छान घेऊन येईल. माझ्यासोबत प्रॅक्टिस करा, तुम्ही पण छान मेहंदी ऑर्डर्स घ्या, मेहंदी काढा आणि मला नक्की इन्स्टाला मला तुमची काय प्रोग्रेस आहे, किती मेहंदीची प्रॅक्टिस केली मला शेअर करा. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.